प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी यांचे चिरंजीव Anant Ambani यांचा राधिका मर्चंट हिच्याशी विवाह होतोय. त्या निमित्ताने मुंबईत संगीत सेरेमनीचं आयोजन करण्यात आलंय. या समारोहाला जगभरातून गेस्ट आलेत. हॉलिवूड आणि बॉलिवूडच्या कलाकारांसह उद्योग आणि राजकारणातील बड्या हस्ती उपस्थित आहेत. ठाकरे कुटुंबानेही या समारंभाला हजेरी लावली. यावेळी या संगीत सेरेमनीत तेजस ठाकरे यांनीही ठेका धरला. तेजस यांच्या नृत्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून त्यावरून टीकाही केली जाते. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी तेजस ठाकरे याच्यावर टीका केली होती. त्यानंतर आता शिंदे गटाच्या नेत्या शीतल म्हात्रे यांनीही ट्विट करत टीका केली आहे. शीतल म्हात्रे यांनी तेजस यांचा डान्स करतानाचा हा व्हिडिओ पोस्ट केलाय. अरे, अंबानीच्या लग्नातला हा बॅकग्राऊंड डान्सर ओळखीचा दिसतोय. हे तर टोमणे सम्राटांचे छोटे चिरंजीव तेजस ठाकरे. उत्तम कला आहे एकेकाजवळ. वडील नटसम्राट, लेक नृत्यसम्राट अशी टीका शीतल म्हात्रे यांनी केली आहे. आता याला ठाकरे गटाकडून काय प्रतिक्रिया येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.